आता हे रडणार नाही, आता रडल तो केस कापताना. आता तुझ्या टायमाला नाही रडणार.
ते बोलतात उपटायची केस.
दोनच ते पान ते पानामध्ये.
उपटायची का कापायची?
उपटायची बोलतायत.
अरे उपटायचे. तू थाळी बाजूला करे, पोरे पाय भेटे ना उलटा.
लय शहाणा बाबा. हा, लय शहाणा आहे.
हिला हिला साईडला घ्या पहिला.
ए धक्का बिक्का देशील बाई.
अरे बापू, लय शहाणा आहे.
जा मम्मीकडे जाणार तर माझ्याकडे बस, माझ्या मम्मीकडे जा.
हा, काय बघायला तू? काय बघतो?
तिला घ्या धक्का मारा
मी काढते
अरे
लांब उभं पूजा पूजा
इथे बा, नको ना मेकअप.
नाही नाही, तू शहाणा आहे रे,
अजिबात धक्का देऊ नका.
तुझी हे आहे ना ते
अरे बाप रे, तू शहाणा आहे. अरे बाबू, नाही नाही, झालं झालं.
आणि बोला बोला.
तर गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा.
मी नाही टाकलंय.
तर येस, आज आज संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि घरी सगळे आलेले आहेत. सगळे आलेत म्हणजे अजय, मम्मी लोक आलेले आहेत.
बरं, हिच्या मोबाईलवरून पाठ टाका ना, पाठवा ना मला.
हे बघ, बाबू मध्ये त्यांच्यासोबत खेळतोय.
आता बाळाचं टाकणार ना, तो डाकण लागेल का सांगायला.
तर आहे आपला घरी एक कार्यक्रम, म्हणजे बाबूचं जावळ काढायचं आहे. सो त्याच्यासाठी हे लोक आलेले आहेत. अजून पण गेस्ट येणार आहेत, पण ते आज इव्हिनिंगपर्यंत येतील आणि अर्धी उद्या प उद्या येतील.
काय
सो येस, तर त्याचीच तयारी स सध्या आता चालू आहे, सध्या करायची आहे.
का ग आई, कोणी केलं
तर इथे सध्या इकडे बाबू खेळतो अजयसोबत, तिथे मम्मी पण खेळते आणि हे साहेब फोनवरती आहेत ॲज युजल. आपल्याला जायचं आहे खाली, कारण की उद्या जावळं काढायचं आहे.
नाही पाठव.
सो त्याच्यासाठी सध्या तयारीसाठी सुद्धा काही सामान आणायचं आहे.
तुला काढणार ना, स्टेटसला टाकलाय. उपडी पडून फेकून देताना तो टाकला.
तर आता बाबू झोपल्यानंतरला आम्ही मी आणि सागर जाऊन येतो.
वाव, अगं लय बोलते इकडे.
तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की मी आजचा आणि उद्याचा जो ब्लॉग आहे तो कंबाईनमध्ये एकत्रच करणार आहे. तर कशा प्रकारे बाबूचं जावळाचं फंक्शन होतं तुम्ही नक्की पहा. चला तर आम्ही जातो आता. बाबूला पहिला मी झोपवत आहे, त्याच्यानंतरला मार्केटमध्ये जाऊ, मग काय काय सामान आपण एक्सप्लोर करूया ते बघूया आपण. तर गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत मार्केटमध्ये. बाबूला झोपवलं वगैरे, तर आता आम्ही निघतोय मार्केटमध्ये. तर मम्मी आणि आजी पण आता सध्या आले आहेत, ट्रॅव्हलिंग करून ते लोक आराम करताय. सो ठीक आहे, तर आता आपण निघालो आहोत. तर आता काय काय एक्सप्लोअर करायचं मार्केटमध्ये ते आपण बघूयात.
इथं परत पार्किंग व्हावं लागेल.
A few moments later.
So guys, आम्ही आलो आता घरी.
तर आता आम्ही आलो घरी.
सो then चालू आहे इकडे आता.
हां,
चहा झाला आमचा पिऊन, चिकन घेऊन आलो मी येताना. आणि आज मस्त की चिकन बनवते पूजा, बघू कशी बनते आज पूजाची हाताची चिकन आणि चिकन बिर्याणी बनवते ती. सो आता काय बनवतेस तू नक्की मला सांगशील का?
ॲक्च्युली आम्ही ज्या मार्केटमध्ये बाबूसाठी बघायला गेलो होतो ते जावळ सोहळ्याचं ते आता आम्हाला भेटलंच नाही, कुठेच भेटलं नाही.
हां, ते भेटलंच नाही आपल्याला. हो ना. सो भेटेल, बघू ते आता. नाही झालं की आपण तसंच करू. ते पाहिजे असं इम्पॉर्टंट नव्हतं, पण हिच्या मनात होतं की ते घेऊयात करू.
इथे बनते आपलं जेवण. इथे आहे, इथे बिर्याणी होते आपली आणि इथे ठेवलं आहे मी सुकं चिकन बनवायला.
आणि त्याचं बघा काय चाललंय, हिचं बघा काय चाललंय. मी हे क्रॉप करणार आहे. हे वरती बघा आजीबाई, तिचं बघा काय चाललंय. <laughs>
ये इसका बम देख, बम बम.
वाजवले आहे सव्वा नऊ आणि इथे काय लावलं हे?
पिक्चर लावा पिक्चर.
कपिल शर्मा शो चालू आहे आणि इथे बाबू खेळतोय रिमोट सोबत. सध्या तरी शांत आहे आता तो.
जास्त नाही बघ, पाव किलोच बनवलं. मग त्या दोन टाइम खाल्ले, तिसरा टाइम खाल्ले. बाई आले ते ती येते मग मी आई काय बनवलं म्हणून ती आले काय खाऊन पिऊन जाते.
ती असतील जेवले असतील संगी संगी नाही आधी राहते.
कोण तेच ना, ती खाली ही नाही खात, ती खाते दाबून. का असं? हिला नाही जेवण एवढं राहत.
Good morning guys, day two. So सकाळ झालेली आहे आणि मी उठलेली आहे. मी आणि सागर आम्ही दोघं पण उठलो आहे, कारण की पाणी येतं मॉर्निंगला. तर आता इथे मशीन वगैरे लावणं चालू आहे. पाणी पण भरून ठेवलं आहे, स्टोरेज करून ठेवलं आहे एक्स्ट्राचं पाणी, कारण की आज आपलं जावळं काढायचं आहे बाबूचं, त्याच्यामुळे गेस्ट येणार आहेत त्याच्यासाठी. तर आता तर झोपायचं तर नाही आहे, परत जेवणाची वगैरे तयारी आपण करून घेऊया. आणि आजचा हा मेन ब्लॉग आहे, कारण की आजच्याच ब्लॉगमध्ये मेन सगळं जावळं वगैरे काढण्याचा कार्यक्रम होणार आहे. सो ठीक आहे, आजचा दिवस कसा जातो आहे तुम्ही काम करता करता दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहता. आता पटपट आता आपण जेवणाची तयारी करून घेऊया. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्याच्यानंतरला इथे आपण बटाटे ठेवले उकडवायला. कुकरला डाळ शिजत ठेवलेली आहे. सूर्य पण आता दिसायला लागला बघा थोडा थोडा. मशीन पण झालेली आहे, ड्रेनला ठेवले. येस, ड्रेन पण झालं आहे. तर आता आपण ह्याला ड्रायरमध्ये टाकून घेऊयात.
इकडे सगळे आता उठलेत, हे पण उठले. इथे ब्रश चालू आहे आणि इथे बघा काय चालू आहे. हे येडी तंगी पण उठले बघा. हे आमचं तंगड आहे.
बोलायला पाहिजे, बोलायला पाहिजे वय.
सोनो ए पिलू
बाय इकडे ना.
जाओ, तुमको बुला रही है बावला.
ए बिट्टू, मला बिट्टू ये लो.
अरे काय
देवा.
ओय, माझा हात मोडशील. ते फुगडी खेळतोस काय?
A few moments later.
आता हे रडणार नाही, आता रडल तो केस कापताना. आता तुझ्या टायमाला नाही रडणार.
दोनच ते पान ते पानामध्ये.
अरे उपटायचे.
अरे केस नाजूक येते, तुम्ही बी काय नवीनच सही करा. बसून येईल का तुला? नाही येणार.
अरे टोपी घाल, टोपी घाल.
तुम्ही काय उलटी घालायला हा, घाल तिथं.
तुला बघून बघ कसं करतोय रडायला.
अरे.
विभूती लावा रे.
अरे मी विभूती लावली बाबा, या बारक्याला बी लावायचं. या बापाला हा, बापाला खाऊ.
बाबू.
हा, अरे बाबा.
रडायला लागलाय.
हा? हा, छोटा लांब टिकाला.
केस उपटे दुखणार नाही का?
अहो, पाच मिनिटं रडाल का?
हे काढ काढ लवकर, ते बघ तो काढतो. असती रे बाळा, असती रडत.
हळू दोनच काढा.
तरी खाली.
खेच जोरात असेल लगेच.
हा, काय रे बा सोना? काय झालं तुला? आता तुला केस कापायचं, हा?
पटकन ओढा लगेच निघाल.
बाबू.
दोन तर येऊ द्या हातात.
नाही येऊ दे ना आता, तेव्हाच काढेल.
आहे ना? तू शहाणा बापू आहे. कोण आहे तू? कोण आहे? सुभाष आहे ना?
नाही लावून
त्याला यायला मी दोन केस.
हा?
दादा एक पण आलं तर चालेल.
हा, नंतर काढायला एक परत.
घे.
आहे ना?
थांब एक मिनिट.
कोण तू? अरे दोन्ही धोतर
हा खेच ती.
धीरे काढ.
निघाला निघाला.
निघाला निघाला तर खाली टाक बघ, आलं का बघत तनु.
हा बंद बंद.
येटाव.
आहे दोन तीन.
हा बस झालं, चल झालं काम.
हा, आता इथं बघ, कोण अरे व्हिडिओ बघायला.
कुठं काय?
झालं बाबूचं.
टाळ्या बाय टाळ्या करा, टाळ्या बाय करा बाबूला. काय झालं बाबूचं?
चला, चला, चला.
आय्या.
निघाली ना?
हा, निघाले निघाले. बस बस.
चल, चला.
बस.
झालं याचं?
झालं झालं आता.
इथं बसा तुम्हाला.
नंतर पहिले तर किती
हा. कासरा नंतर कपडे टाकायला.
काय पाहिजे बस.
नाही नाही, ते नाही त्याचं काढून ते केस शांत आहे.
अरे सोना.
थाळी बाजूला करे, पोरे पाय बिय ना उलटा.
हिला हिला साईडला घ्या पहिला.
अरे बापू लय छान आहे.
जा मम्मीकडे जाणार माझ्याकडे बस, माझ्या मम्मीकडे जा. तिला घ्या धक्का मारा.
मी काढते इथे बा, नको ना.
तुझी हे
अरे बापरे, तू छान आहे. अरे बाबू,
बोला बोला बोला.
वहाँ से हंस दे, उसका टालू है वहाँ पे.
इधर हल्लू निकालो हाँ, और चालू
त्यांना माहिती असते का सगळं?
अरे वा काय झालं?
अरे वा वा. बाबू कोण आहे? काय करायला लागलेला? अरे वा वा वा. काय झालं?
मला घे ना, मी तर दिसतच नाही.
तुझा पुढे.
काय रे, तू शहाणा आहे.
हा, जा.
बोल तेव्हा आता बोल.
तू लय शहाणा आहे रे.
बोल बोल बोल.
अरे नाही, नाही, नाही.
झालं झालं झालं.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
झालं.
काळा काळा कापूस पिंजला रे.
झालं, झालं, झालं. अरे नाही, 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 नाही.
झालं राजा, झालं. ना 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 ना.
अरे बाप रे. अरे अरे
अरे अरे अरे, अय्यो अरे बाबूला कोण आहे?
काय झालं?
झाला तरी नाही का एवढा रडला लागेल ते टोचते ना मग रडणार का? नाही माझं.
राहू नंतर पाठवतो मी. हो वहिनी, राहू द्या, मी पाठवतो नंतर.
काय झालं?
ते नंतर गाणं बिणं लावून ना पाठवतो, फोटो बरोबर येत नाही.
चल, ते पाठी काय ठेवले परत त्यामध्ये.
काय झालं बाई?
काय नाही वाटत लय असल्यावर लय रडतात पोरं.
हा, दोन वेळेस सांगतो. थांब, थांब.
केस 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 घे पहिले सर्व. हो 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 हो.
काय झालं बाबू? काय झालं? खाली बस ना.
दुधामध्ये वरपली.
बाबा, काय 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 काय, कोण आहे, कोण आहे?
मोत्याचं बाण पाट्यावर.
दोनच हा, मग दोनच बोलायला येडा.
ते म्हणत नाही, तुला समज झालं हे इथे या कपायचं त्या कपापर्यंत घे. आलं का लक्षात तुझ्या? दोनच बोट लाव, आम्ही कुठं बोललो चार बोट लाव तुला.
हम्म, छोट्याला केसाला. चल बाय, फोटो काढ ना, ठेवायला लागते. हा, चारीच असू दे पण वर ठेवायला.
तर गाईज अशा पद्धतीने झाला आजचा डे पूर्ण स्पेंड आणि जावळ वगैरे बाबूचं एकदम व्यवस्थितपणे काढलं. थोडा रडला तो पण ठीक आहे, ते तर रडतातच. आणि आता इथे चाललं आहे खेळणं ह्याचं. आणि, अं, सध्या आता सगळ्यांचाच आराम सुरू आहे, सगळेच भरपूर थकले आहेत त्याच्यामुळे. तर, अं, आजचा हा जावळचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.